आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर सतत आठ ते दहा दिवसापासून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादकांचे पूर्ण कंबरडे मोडले गेले असून कांदा उत्पादक हैराण झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. नामपूरसह मोसम खोऱ्यात कांदा हेच नगदी पीक आहे. याचं पिकावर शेतकऱ्यांची संपूर्ण अर्थव्यवस्था अवलंबून आहे. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त उत्पादन देणारे कांदा पीक असल्यामुळे या भागात रब्बी हंगामात उन्हाळी कांदा लावला जातो. चालू वर्षी या पिकाला सुरुवातीपासूनच ग्रहण लागले होते. दिवाळीनंतर खूप पाऊस झाल्यामुळे कांद्याचे रोप मरून गेले. शेतकऱ्यांनी पुन्हा महागडे बियाणे खरेदी करून रोपांची लागवड केली. परिणामी कांदा लागवड खूपच उशिरा झाली. जानेवारी अखेरपर्यंत कांदा लावण्यात आला. हा कांदा काढण्याच्या वेळेस मागील दहा ते पंधरा दिवसांपासून रोज मुसळधार बेमोसमी पाऊस पडत आहे. हा कांदा जमिनीतच खराब झाला आहे. आता उभ्या पिकात रोटर मारण्याशिवाय पर्याय नाही. वाढती मजुरी, रासायनिक खते व औषधांचे गगनाला भिडलेले भाव यामुळे हे पीक आता कठीण झाले आहे. एका एकर कांदा पिकवण्यासाठी एक लाख रुपये खर्च येत आहे. उत्पादन खर्च जास्त, उत्पादन कमी अशी अवस्था निर्माण झाली आहे. अवकाळी पावसामुळे असंख्य शेतकऱ्यांनी कांदा जमिनीत सोडून दिला आहे. अनेक ठिकाणी चाळीतील कांदासुद्धा खराब होत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी बँकांचे कर्ज घेऊन किंवा खासगी सावकारीमार्फत पैसे उचलून कांदा लागवड केली होती. आज मात्र हे पीक तोट्यात गेले आहे. पीक विमा कंपन्या वेळकाढूपणा करत आहेत. कांदा उत्पादकांना एकरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत देण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार दिलीप बोरसे, माजी आमदार दीपिका चव्हाण यांच्याकडे केली आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती कशी करायची, आम्ही जगावे की मरावे असा प्रश्न पडला आहे. बागलाणच्या या तहसील कार्यालयात शेती तोट्यात असल्याचा दाखला मिळावा म्हणून अर्ज करण्यात येणार असल्याचे कांदा उत्पादक शेतकरी प्रल्हाद अहिरे यांनी सांगितले आहे. तर नाफेड ही कांदा खरेदी करणारी संस्था राहिली नसून दलालांचा अड्डा बनला आहे. कांदा उत्पादक रसतळाला जात आहे. नाफेडचे कांदा खरेदी करणारे दलाल श्रीमंत झाले आहेत. कांदा उत्पादक उशाशी तर कांदा खरेदी करणारे तुपाशी अशी अवस्था झाल्याचे मत स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे यांनी व्यक्त केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.
मी प्रल्हाद भाऊराव अहिरे, राहणार काकडगाव, अंबासन शिवारमध्ये आहे. पाच एकर लागवड लागवड केलेलं आहे. तीन लाख तर सव्वा तीन लाख रुपये झालेले. शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. आता रोटर मारायला सुद्धा पैसे नाहीत. रोटर मारण्यासारखं झालं आहे, पण आता रोटर मारायला सुद्धा पैसे नाही आहेत. तेव्हा आम्ही मका लागवड करायची कशी ची कशी पुढं जगायचं कसं? आमचे प्रश्न खूप गंभीर आहेत. शासनाने आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं, एवढंच माझं म्हणणं आहे.